नमस्कार, Cooking with Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राजमाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथं राजमा रात्रीच पाणीत भिजू घातलेले होते. त्यांना किमान आठ ते नऊ तास भिजवायचे, जे करून ते व्यवस्थितशीर सॉफ्ट होतात. आता त्यांना आपण एका कुकरमध्ये शिजून घेणार आहोत. त्यासाठी बघा, मी कुकरमध्ये राजमा घेतलेला आहे आणि त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडी हळद घातलेली आहे आणि त्यांना आपण चार शिट्ट्या कुकरमध्ये घेऊन घेणार आहोत. आणि आपल्या कुकरमध्ये राजमा शिजत आहे चार शिट्ट्यांमध्ये, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेणार आहोत. तर बघा, आपल्या शिट्ट्या होत होत्या तिथपर्यंत मी इथे तयारी करून घेतलेली आहे. इथे एक मोठ्या आकाराच्या टमाट्याची आपण प्युरी करून घेतलेली आहे. कांदा एकदम बारीक चिरायचा आणि हिरवी मिरची कट केलेली आहे आणि आलं आणि लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर बघा, चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपला राजमा एकदम छान असा शिजलेला आहे. त्यानंतर बघा, असा एक चमचा भरून आपण एका प्लेटमध्ये थोडा राजमा काढून घेत आहोत. त्याला आपण मिक्सरमध्ये थोडा ग्राइंड करून घ्यायचा, जे करून आपली ग्रेव्ही घट्ट अशी तयार होईल त्यासाठी. तर बघा, भाजीसाठी मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये दोन ते अडीच पळी असं तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की नंतर त्यामध्ये काही खडे मसाले आणि जिरं घालणार आहे. खडा मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता, दालचिनी आणि स्टार फूल घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. तुम्ही अजून लवंग, मिरी वगैरे घेऊ शकता, पण ते माझ्या मुलांना आवडत नाही, त्यासाठी मी घेत नाही. त्यानंतर बघा, थोड्याशा अशा ओवा घालत आहे, जे करून आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही त्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा पूर्णपणे लाल होईपर्यंत परतवत राहायचा. तर बघा, कांदा अजून पूर्णपणे लाल झालेला नाही, पण तरी आपण त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची, जे करून आपला कांदा लाल होईपर्यंत आपली आलं लसूणची पेस्टसुद्धा व्यवस्थितशीर भाजली जाईल त्यासाठी. जर कांदा पूर्ण लाल झाला आणि नंतर टाकलं आपण आलं लसूणची पेस्ट तर ती भाजली जाणार नाही व्यवस्थितशीर, आणि तिला जर भाजायला गेलो तर कांदा जास्ती करपेल त्यासाठी. तर बघा, आपला कांदा लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये सुके मसाले घालत आहे. धनिया पावडर, हळद, लाल मिर्च पावडर आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर असं आहे.
सुका मसाला आपण आपल्या हिसाबाने घालू शकतो, कारण की आपली भाजीची क्वांटिटी ज्याप्रमाणे असली त्याप्रमाणे आपण त्यामध्ये मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर घालत असतो. आता टमाटरची प्युरी घालायची. तर बघा, आपला मसा मसाला छान असा भाजला गेलेला आहे. आता त्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आणि मसाल्याला अजून भाजायचं. मी नेहमी सांगत असते की आपण कोणतीही भाजी करताना मसाला जर छान असा भाजला गेला, त्याला कडाला तेल सुटायला लागलं तर आपली कोणतीही भाजी असो ती स्वादिष्टच बनते. पण आपण जर पटकन मसाला व्यवस्थितशीर भाजला नाही आणि भाजी तयार केली तर ती भाजीला चव येत नाही. बघा, मसाला छान भाजला गेला की नंतर आपण जे थोडे राजमा काढून घेतलेले होते त्यांना मिक्सरमध्ये ग्राइंड करून याप्रमाणे घालायचे. त्यानंतर त्यामध्ये जी हिरवी मिरची कट करून ठेवलेली होती ती घालायची आणि आपला बॉईल झालेला राजमा घालायचा, तो पाणीसोबतच घालायचा. त्यानंतर मी त्यामध्ये हाफ ग्लास असं पाणी घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. पण आपण राजमाला बॉईल करता वेळेस मीठ घातलेलं आहे, त्यासाठी मिठाचा अंदाजा घेऊनच मीठ घालायचं. मग आपल्या भाजीला छान अशी उकड येत आहे. आता त्यामध्ये भाजलेली कसुरी मेथी घालायची, कोथिंबीर घालायची आणि हाफ चम्मच असा किचन किंग गरम मसाला घालायचा आणि तिला अजून पाच मिनटं आपण मध्यम आचेवरती याचप्रमाणे गॅसवरती राहू द्यायची. तर बघा, तयार आहे आपली राजमाची भाजी. तुम्ही या भाजीचा स्वाद गरमागरम जिरा राईससोबत घेऊ शकता. हा खायला खूपच अप्रतिम लागतो. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, रेसिपीला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.